संतापजनक या सगळ्या घटना.
नक्कीच संतापजनक आहे. गेल्या एक आठवड्यात देशभरातून अनेक जिल्ह्यातून अशा घटना तर समोर यायला लागल्यात, महिला बोलायला लागल्यात. मला वाटतं अपेक्षा हीच आहे की जी न्याय प्रक्रिया आहे ती लवकर ह्याच्यावर न्याय देईल महिलांना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शक्ती कायदा जो दोन हजार वीसमध्ये महाविकास आघाडी सरकारने मांडला होता, दोन हजार एकवीसमध्ये पारित केला, एकवीसपासून आत्तापर्यंत म्हणजे तीन वर्ष आपण साधारण पाहतोय की राष्ट्रपती महोदयांकडे हा कायदा प्रलंबित आहे. त्याच्यावर लवकर मंजुरी मिळावी ह्याच्यासाठी आम्ही सगळेच लोक मागणी करत आहोत. नाही तर हे टक्केवारी मला वाटतं घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना जास्ती माहिती असते, पण लाडकी बहीणसोबत आम्हाला सुरक्षित बहीण देखील पाहिजे. काल जर आपण पाहिलं असेल तर बदलापूर इथे काल आणि परवा ह्या दोन दिवसामध्ये मिंदेंचेच एक नेते आहेत वामन म्हात्रे, त्यांनी सांगितलं होतं, रिपोर्टरनंच विचारलं होतं तू अशी का रिपोर्ट करतेस, तुझा रेप झालाय. मला वाटतं तिकडच्या तिकडे त्यांना अटक व्हायला पाहिजे होती. दुसरी गोष्ट, काल मी ऐकलं रिपोर्टरवर एफ I R टाकण्याची आता प्रक्रिया सुरू झालेली आहे, हे भयानक आहे. तिसरी गोष्ट म्हणजे जे आंदोलन करते होते, आंदोलन कोणासाठी करत होते तर एका गरोदर महिलेसाठी जिथे जिला दहा तास बसवलं पोलीस स्टेशनमध्ये, त्या तीनशे लोकांवर एफ I R टाकल्यात, त्यांना जास्ती कस्टडी मिळाली. आणि ज्याला ज्यांनी मूळ ती घटना म्हणजे घडवून आणली, तो जो कोणी राक्षस होता त्याला किती दोन की तीन दिवसाची सजा आहे आत्ता तरी. मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टींवर आपण लक्ष देणं गरजेचं आहे की आपल्या देशात नक्की चालले तरी काय. काल बी जे पीचे एक एम एम एल ए बोलले आहेत की ही सगळी राजकीय घटना होती, मुख्यमंत्री स्वतः बोलले आहेत की हे सगळं राजकीय होतं, आणि काल तर मला वाटतं सांगितलं की दोन तीन महिन्यापूर्वी कोणातरी फाशी पण दिली. हे तुम्ही तरी ऐकले का कोणीतरी? कारण फाशी फाशीसारखा जो निकाल असतो तो देशात एवढा मोठा असतो की आपल्यामध्ये खूप चर्चा होते, अपिलात जातं, सगळं काही होतं, राष्ट्रपती महोदयांपर्यंत पोचतं.
त्या सगळ्या
काल जे स्वतः खोटं बोललेले आहेत घटनाबाह्य मुख्यमंत्री, त्याच्यावर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन पहिलं तर दोन महिन्यापूर्वी की तीन चार महिन्यापूर्वी हे सांगावं, कारण त्याच्यात त्यांची गफलत झालेली आहे नेहमीसारखी. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही दोन महिन्यात सगळं काही निकाल लावला आणि फाशी दिली. कोणाला दिली, कशाबद्दल दिली, कधीची केस होती, कशी झाली फाशी, कुठे दिली फाशी, हे सगळं त्यांनी लोकांना सांग सांगावं. कारण ते एवढं खोटं बोलत चाललेलं आहेत, आम्हाला माहिती होतं त्यांच्यात किती खोटेपण आहे, पण तो आता जग जाहीर होतो. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो, हे सगळं वातावरण बनत असताना त्यांना जे वाटते की राजकीय राजकीय, मला वाटतं ही गोष्ट राजकीय पक्षांनी ह्याच्यात आता उतरणं गरजेचं आहे. कारण जोपर्यंत शक्ती कायदा पास होत नाही केंद्र सरकारकडून किंवा राष्ट्रपती महोदयांकडून, तोपर्यंत ही परिस्थिती अशीच राहील.
एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन चालू आहे. एमपीएससी परीक्षा पुढे ढकलावी ही मागणी.
मला वाटतं हे आंदोलन आपण पाहिलं असेल दोन हजार बावीस असेल, तेवीस असेल आणि आत्ता पण मागच्या वर्षी देखील जी आश्वासनं दिली होती, या वर्षी देखील जी आश्वासनं दिली होती, आम्ही सगळे ह्याच्यावर बोलतोय. आंदोलनात काही काही जण जात आहेत, मला वाटतं पवार साहेब देखील आमच्या वतीने सगळ्यांच्या इंडिया आघाडीच्या वतीने जात आहेत. पण हे सगळं होत असताना मूलभूत प्रश्न हाच राहतो की परत परत ह्या विद्यार्थ्यांना ही आंदोलनं का करावी लागतात? काही बेसिक ज्या गरजा आहेत, बेसिक ज्या गोष्टी की दोन पेपर एका दिवशी होऊ नयेत. आता I B P S आणि ही जी परीक्षा आहे ती एकाच वेळी तुम्ही घडवून आणताय, हे ह्या बेसिक गोष्टी जे एम पी एस सीला कळायला पाहिजेत. पण परत परत आंदोलन होतात, आंदोलन चिघळायला लागतात.
ह्याच्यावर सगळेच राजकीय नेते बोलत आहेत. सरकार दाखवतं तरी की त्यांना हे सगळं दिसतंय, पण हे सगळं होऊन अजूनही नोटिफिकेशन काही निघालं नाही. तसंच मुंबई महानगरपालिकेचं देखील अजून एक असंच आज पत्र लिहिलं मी याच भरती कारणाने. आणि तुम्ही परिस्थिती बघा, महाराष्ट्रात आज आपण पाहतोय की उद्योग क्षेत्रात तर कुठेही आपण काही गरुड झेप या गेल्या दोन वर्षात घेतली नाही आहे. नवे रोजगार निर्माण होत नाहीत, नवे नोकऱ्यांच्या संधी येत नाहीत. आणि हे एका बाजूला होत असताना जे कोणी स्पर्धा परीक्षेला जातं त्याला देखील आंदोलन करायला लागतं. म्हणजे नोकऱ्या तरुणांनी घ्यायच्या की नाही घ्यायच्या?